मुंबई: अनधिकृत भोंगे काढले नाही तर भाजप रस्त्यावर उतरेल, किरीट सोमय्या यांचा इशारा. भांडुपमधील मशिदींवर अनधिकृत भोंग्याप्रकरणी आज भाजप नेते किरीट सोमय्या यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह भांडुप पोलीस ठाणे येथे जाऊन पोलिसांची भेट घेतली. यावेळी भांडुपमध्ये मशिदींवरील भोंगे पोलिसांनी दिलेल्या परवानगीबद्दल किरीट सोमय्या यांनी काही प्रश्न उपस्थित केले. सदर मशिदींवर असलेल्या भोंगे यांना परवानगी देताना या मशिदींची कागदपत्रे तपासणी केली नाहीत, ज्यामुळे या मशिदींवरील भोंग्यांना परवानगी देऊ नये. अठ्ठेचाळीस तासात जर हे भोंगे काढले नाहीत तर भाजप रस्त्यावर उतरेल, असा इशारा किरीट सोमय्या यांनी पोलिसांना दिला आहे.
है आपने पुलिस को जिस तरह से लाउड स्पीकर लगे जा रहे हैं, इलीगली वो लाउड स्पीकर लगाए हैं, क्या कहना?
डेढ़ महीने पहले इसी पुलिस स्टेशन को मैंने टाइम दिया था. आज उन्होंने दस मस्जिद को परमिशन दिली. सिर्फ एक लेटर हेड पे एप्लीकेशन आई. ये जगह उसकी है, अनधिकृत जगह, सरकार की जगह, जो no development zone C R Z में मस्जिद बनाकर उसके ऊपर लाउड स्पीकर और उसका वॉल्यूम जी में आए इतना. मैंने भांडुप पुलिस स्टेशन को वार्निंग दी है, अड़तालीस घंटे में इन सब के खिलाफ अनधिकृत मस्जिद पर अनधिकृत जो लाउड स्पीकर लगे, एक्शन नहीं हुई तो भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता इसी पुलिस स्टेशन पे ठिय्या आंदोलन करेंगे.
ठाण्यामध्ये आलेला होता आणि या ठिकाणी अ, पोलिसांनी अखेर आता परवानग्या दिलेल्या आहेत मस्जिदींना, परंतु त्या परवानग्या देखील अनधिकृतपणे दिलेल्या आहेत असं तुम्ही आरोप करता, काय सांगता?
आम्ही पोलिसांना वॉर्निंग दिली आहे. एक महिन्यापूर्वी आम्ही येऊन यांना सांगितलं होतं, भांडूपमध्ये अनेक अनधिकृत मस्जिदीला बेकायदेशीररित्या भोंगे वाजवले जातात. आता फक्त असं काहीतरी एका लेटर हेडवर ऍप्लिकेशन आली आणि यांना परमिशन देऊन टाकली. म्हणजे भांडूप पोलीस स्टेशनने बेकायदेशीररित्या ही जागा त्यांची अधिकृत आहे नाही आहे, भोंगे कोण वाजवतोय किती, आणि परमिशन मध्ये लिहिलंय फोर्टी टू च व्हॉल्यूम असेल, पण बाहेर एकशे बेचाळीसचं व्हॉल्यूम असतं. त्यांना सात दिवसाची मुदत दिली आहे. हे बेकायदेशीर दिलेल्या परवानग्या सगळ्या रद्द कराव्या लागणार. परमिशनच्या नावाने जे अनधिकृत मशिदीला लाऊडस्पीकर दिले जात आहेत आणि हे जे लेन जिहाद मशिदीच्या नावाने चालवलंय ते भांडूपमध्ये आम्ही चालू देणार नाही.
सर, घाटकोपरमध्ये असेल, आपण मध्ये पाहिलेलं की मोठ्या प्रमाणात असे नियमबाह्य पद्धतीने भोंगे लावण्यात आलेले आहेत, परंतु भांडूपमध्ये सुद्धा अशी परिस्थिती आहे, परंतु याच्यावर अद्यापही कुठल्याही ठोस ऍक्शन घेतले गेलेले नाही.
घाटकोपर पोलीस स्टेशनने आता मान्य केलं आणि ते सगळ्या अनधिकृत भोंगे काढले. भांडूपमध्ये आज त्यांना वॉर्निंग दिले. मी फक्त अठ्ठेचाळीस तासाची त्यांना मुदत दिली आहे. असा प्रकार तर कोणी येतो आणि त्याला तीन महिने सकाळी सात ते रात्री दहा पर्यंत भोंगे वाजवायचे वाटेल त्या आवाजात, हे त्यांनी अठ्ठेचाळीस तासात बंद नाही केलं तर इथे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते याच पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन करणार.